आजचे जे लाडू आहेत एकदम पौष्टिक आहेत. उकड्या तांदळापासून आणि मुगापासून मी तयार केलेले आहेत, म्हणजे पौष्टिकसुद्धा आहेत आणि तोंडात घालतात असे विरघळणारे हे लाडू आहेत. तर हे लाडू करायला अवघड अजिबात नाही, कोणीही हे लाडू करू शकतात. एकदम साध्या सोप्या पद्धतीत तुम्हाला मी हे लाडू दाखवणार आहे. तर हे लाडू कसे बनवले त्यासाठी तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर बघूया हे लाडू कसे केलेले आहेत. तर तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन आला असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मी घेतलेले आहेत उकडे तांदूळ. उकडे तांदूळ आहेत ना खूप फायदेशीर असतात उकडा तांदूळ. आमच्या कोकणामध्ये ना सर्दी खोकला ताप असेल तर पहिले डॉक्टरकडे जायच्या आधी उकड्या तांदळाची पेज बनवून खातो, त्यामुळे चांगली अशी तरतरी येते. तर उकड्या तांदूळ एवढा शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. त्यापासून हे लाडू केलेले आहेत. तर हे ला तांदूळ आहेत ना चांगले स्वच्छ आधी पहिले कापडाने पुसून घ्यायचा, कापड जरासा वलसर करायचा आणि त्या कापडावर हे तांदूळ पुसून घ्यायचे. जर तुम्हाला जमत असेल ते तांदूळ स्वच्छ धुवून सुकवून पण घेऊ शकता. तांदूळ मी सुती कापडाने जरासे पुसून घेतले. हे चांगले तांदूळ आपल्याला भाजून घ्यायचे आणि लालसर असा रंग यायला पाहिजे तांदळाचा. यामध्ये मी एक चमचाभर मेथीदाणे घातले, ते सुद्धा या तांदळामध्ये मी भाजून घेतलेले. आता दोन वाटी मी उकडे तांदूळ घेतले, त्यासाठी मी दोन वाटी हिरवे मूग सुद्धा घेतलेले, ते सुद्धा आपल्याला चांगले बारीक गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. हिरव्या मुगाचा जरा बघा कलर चेंज झालेला आहे आणि चांगले आता हिरवे मूग चांगले भाजून घेतले, काढून घ्यायचे आपल्याला. त्याच कढईमध्ये मी दोन अडीच चमचे तूप घेणार आहे. आता हे लाडू आपल्याला पौष्टिक करायचे, त्यामध्ये आपल्याला डिंक घालायला पाहिजे. तर डिंक घातल्यामुळे हे लाडू अजून छान आणि पौष्टिकसुद्धा होतात. कंबरदुखीसाठी तर डिंक खूप फायदेशीर आहे. तर डिंक घातलेलं आहे आणि डिंक चांगलं आपल्याला व्यवस्थित ह्या तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. डिंक भाजून घेतलं आहे. यामध्ये मी आता छोटे पाव वाटीभर मी अळीव घातलेले, तर अळीव किंवा हलीम बोलतात ह्याला, तर हे सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे. असं हे तुपावर जरा व्यवस्थित परतून घ्यायचे. यामध्ये आता मी एक वाटीभर मी सुकं खोबरं घातलेलं आहे, म्हणजे सुकं खोबऱ्याचा वापर तुम्ही कमी जास्त करू शकता. तर मी एक वाटीभर घातलेलं आहे. आता हे सुद्धा आपल्याला लालसर रंग येईपर्यंत चांगलं सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे हे लाडू जास्त दिवस टिकले पाहिजे. आता हे सगळं मी भाजून घेतलेलं आहे. तर तुम्हाला मी आता मी ज्या पद्धतीत हे लाडू दाखवते त्या पद्धतीतच तुम्ही हे लाडू करा. तर मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. ह्यामध्ये आपल्याला हे हिरवे मूग पहिले आधी घालून घ्यायचे. हिरवे मूग पहिले आधी आपल्याला फक्त भरडून घ्यायचे आणि एका प्लेटीमध्ये हे काढून घ्यायचं आहे, आसडून घ्यायची, जरा जेवढी निघतील तेवढी याची सालं काढून घ्यायची आणि जेवढे थोडेसे फार राहिले तरी चालतील. आता आपल्याला ह्याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर आता मी हे मिक्सरला घालून याचं पीठ तयार करून घेते. आता हे पीठ तयार करून घेतलं आहे. आपल्याला हे जे आपण पिठाची जी चाळणी असते त्याने आपल्याला हे चाळून घ्यायचं आहे पीठ.
तर आता हे सगळं पीठ मी चाळून घेतलेलं आहे बघा. बाकीचं जे राहिलेलं आहे ते आपल्याला परत ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे घालून घ्यायचं आहे. हे बघा, थोडंसं कणी राहिलेलं आहे ते आपल्याला परत हे मिक्सरला वाटून घ्यायचे. ह्याच्यामध्येच आपल्याला हे उकडे तांदूळ जे भाजून घेतले ते सुद्धा आपल्याला ह्याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर आपल्याला हे पण मिक्सरला वाटून पीठ करून घ्यायचं आहे. याचं मी तयार करून घेतले. ह्याची पण जी कणी निघेल ना ती परत आपल्याला मिक्सरला परत एकदा वाटून घ्यायचं आहे आणि ह्याचं पीठ परत तयार करायचं आहे. अशा पद्धतीत मी हे सगळं पीठ तयार करून घेतलेलं आहे. बाकीचं थोडंफार राहिलेलं ते आपल्याला टाकून द्यायचं आहे. झालेलं आहे. आता आपण काय करायचं आहे, ह्यामध्ये आपल्याला गूळ घालून घ्यायचं आहे. तर मी दोन वाटीभर गूळ घातलेला आहे. हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हे लाडू ना एकदम असे म्हणजे फटकन होण्यासाठी काय करायचं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये परत हे आपल्याला परत फिरवून घ्यायचं. तर ह्यामध्ये आपल्याला सुकं खोबरंसुद्धा मिक्स करायचं आहे. तर जरासं मी हे गूळ मिक्स करून घेतले या पिठामध्ये. ह्यामध्ये आपल्याला हे सुकं खोबरंसुद्धा मिक्स करून आपल्याला हे मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. त्यामुळे गूळ चांगला व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्स होऊन जातो. तर चांगलं आता हे सगळं मिक्स करून घेतलंय. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे फिरवून घेते, म्हणजे बंद चालू करून असं ह्या पद्धतीत आपल्याला हे पीठ फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे गूळ व्यवस्थित असा बारीक होतो आणि गुळाचे खडे वगैरे राहत नाही. झालेलं आहे बघा. आता दुसरं बाकीचं जे एवढं राहिलेलं आहे ते सुद्धा मी असंच मिक्सरला फिरवून घेते. अशा पद्धतीमध्ये हे आपल्याला करून घ्यायचं आहे. त्यामुळे जास्त वेळसुद्धा हे लाडूला लागत नाही. झालेलं आहे. आता आपल्याला डिंकसुद्धा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे बारीक करून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला अळीव घालून घ्यायचं आहे. तर मी घालून घेतले, तुपामध्ये चांगले असे परतून घेतलेले. यामध्ये आता आपल्याला डिंक बारीक करून घालायचं आहे. तर डिंक आपल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी घातलेलं आहे आणि ते सुद्धा बारीक करून घेते मी. डिंक बारीक करून घेतलेलं आहे. ह्या पिठामध्ये आपल्याला हे डिंक घालायचं आहे. यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स घालायचे, तर मी काजू बदाम घातलेले आहेत बारीक चिरून. तर तुम्ही पाहिजे तर अजून काही तुम्हाला घालायचं तर घालू शकता. मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे लाडूमध्ये आपल्याला थोडासा तुपाचा वापरसुद्धा लागणार आहे. तर तूप मी थोडंसं कोमट गरम करून घेतलेलं आहे. तर हे तूप मी थोडं थोडं करून घालणार आहे, पूर्ण या पिठामध्ये घालायचं नाही आहे. तर थोडं पीठ घेतलं त्यामध्ये हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे तूप. आणि हा सहज असा वळता येतो लाडू, म्हणून थोडंसं तुपाचा आपल्याला वापर लागणार आहे. आता हे लाडू मी करून घेते. बघा झटपट असे तयार होतात हे लाडू. तुम्ही पाहिजे तर उकडे तांदूळ आणि हिरवे मूग असे ह्याचं पीठ तयार करून ठेवू शकता आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही हे लाडू करू शकता.
तर हे मी फटाफट असे हे लाडू तयार करून घेते. तर तयार झालेले आहेत झटपट असे हे भरपूर असे लाडू तयार झाले. एवढ्या ह्या पिठामध्ये एवढे लाडू तयार झालेले आहेत. हा लाडू जरासुद्धा असं घट वगैरे झाला नाही, सहज असा तुटतो लाडू आणि मस्त असा मऊ तोंडात घालतात असा हा विरघळणारा लाडू आहे. बघा मस्त असा हा लाडू तयार झालेला आहे. खायला अप्रतिम आहे, पौष्टिक आहे. आता मी एका काचेच्या बरणीमध्ये हा लाडू हे जे झालेले आहेत थंड करून घेतले चांगले एक दोन तास आणि बरणीमध्ये भरून ठेवून दिलेले. तर खायला तयार आहेत, करून पहा, आवडतील तुम्हाला हे लाडू. असे हे पौष्टिक लाडू तुम्हाला जर आवडले असतील तर नक्की कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. चला भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.